नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? नेहमीप्रमाणे आपण आपल्या या मॉडेल ऑक्झिलरी वर्ब आणि बेसिक टू ॲडव्हान्स जे स्पोकनच्या संदर्भात जी आपली सिरीज चालू आहे या चॅनलवरती, ती संपूर्ण सिरीज आपण कंप्लीट करणार आहोत. त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये पण टाकणार आहोत. त्यामुळे तुम्ही या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की शूडच्या संदर्भात बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना डाऊट असतो. शूडचा वाक्यामध्ये उपयोग कसा करायचा, शूडवर वाक्य कसे तयार करायचे, स्पोकनमध्ये जास्तीत जास्त शूडचा उपयोग कसा करायचा आणि शूडच्या संदर्भात छोट्या मोठ्या संकल्पना कशा क्लिअर करायच्या, या संदर्भात सर्व A to Z संपूर्ण तुमच्या मनामधले मुद्दे याच छोटूशा व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, आपल्या या चॅनलवर अगदी तगडा आणि इतरांपेक्षा वेगळं शिकवण्याचा जे आहे फंडा आपल्या या चॅनलवर आहे, हे तुम्हाला वेगळ्या शब्दामध्ये सांगायची गरज नाही. पहिल्यांदा आपण अधिक न बोलता समजून घेऊयात की शूड म्हणजे नेमकं काय. वाक्याच्या शेवटी कोणता शब्द आला म्हणजे आपल्याला शूड या मॉडल ऑक्झिलरी वर्बचा उपयोग करायचा आहे, हे आपण यामधून समजून घेऊयात. पहिल्यांदा तर आपण हे समजायला पाहिजे की जर वाक्यामध्ये याला पाहिजे अशा प्रकारचा शब्द दिसला म्हणजे बघा, त्याला जायला पाहिजे, त्याला यायला पाहिजे, तिला जायला पाहिजे, या शब्दामध्ये याला पाहिजे, याला पाहिजे अशा प्रकारचा मराठी वाक्याच्या शेवटी जर शब्दप्रयोग दिसला तर समजून जायचं आहे ते वाक्य आपण शूड या मॉडल ऑक्झिलरी वर्बचा उपयोग करून आपण ते वाक्य आरामशीर बनवू शकतो. कोणत्याही प्रकारची आपल्याला अडचण त्यामध्ये येणार नाही. त्या संदर्भात मी वाक्य पण घेणार आहे, त्या संदर्भात मी प्रचंड प्रॅक्टिस याच सेशनमध्ये करून घेणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा की शूड म्हणजे वाक्याच्या शेवटी आपल्याला मराठीमध्ये अर्थ पाहिजे याला पाहिजे, याला पाहिजे दिसलं तर फेविकॉलसारखं शूडचं वाक्य चिटकून द्यायचं आहे. अजिबात काळजी करायची नाही, अजिबात मनामध्ये संकोच आणायचा नाही, कारण की तुम्ही दीपक सर शिकवायला येत ना तर तुम्हाला संपूर्ण तुमच्या मनामधले डाऊट क्लिअर केल्याशिवाय सोडणार नाही मी. पहिल्यांदा तर आपण काय करूयात, बेसिक सूत्र काय आहे हे समजून घेऊयात. बेसिक सूत्र काय असेल, सब्जेक्ट, त्यानंतर मॉडल ऑक्झिलरी वर्ब should, त्यानंतर V1 म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्यानंतर अदर वर्ड्स म्हणजे बाकीचं उरलेलं वाक्य. अशा प्रकारे बघा, परत एकदा सूत्र सांगतोय. सूत्र काय आहे सांगा. सब्जेक्ट पहिल्यांदा घेणार, त्यानंतर शूड घेणार, आणि कारण की आपण या वाक्यामध्ये शूडचा उपयोग करणार आहोत आणि शूड म्हणजे वाक्याच्या शेवटी याला पाहिजे आलं तर शूड तिथं टाकून द्यायचं, शूड लावायचं आहे, शूड ठोकायचं आहे तिथे, लक्षात ठेवा. त्यानंतर V1, त्यानंतर अदर वर्ड्स म्हणजे उरलेलं वाक्य. इतक्या सोप्या पद्धतीने याचं सूत्र होणार आहे आणि सूत्र वगैरे तुम्हाला पहिल्यांदाच हे पाठ करायची गरज आहे, नंतर नंतर सूत्र गित्र काही लक्षात ठेवायची गरज नाही. दनादन दनादन तुम्ही वाक्याची प्रॅक्टिस कराल, याबद्दल कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये शंका किंवा कुठल्याही प्रकारचा डाऊट नसायला पाहिजे. पहिल्यांदा तर आपण काय करूयात, काही वाक्य घेऊयात, म्हणजे तुमच्या मनामधला जो काही थोडाफार प्रमाणात जो डाऊट उरलेला असेल तर त्याला क्लिअर करूयात. पहिलं वाक्य अगदी सोपं घेऊयात. बघा, अगदी सोपं वाक्य, तुला किंवा तुम्हाला एकच जसं तुम्हाला म्हणायचं आहे, मराठीमध्ये तुलासाठी पण यू वापरतो, तुम्हालासाठी पण आपण यूच वापरतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही ते उद्देशून कसं बोलताय, त्यावर कुणाला उद्देशून बोलताय यावर ते खरा तर अर्थ ठरेल. तुला अभ्यास करायला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फक्त वाक्याच्या शेवटची शेपूट लक्षात ठेवायची आहे. शेपूट म्हणजे बघा काय याला पाहिजे, काय आहे वाक्याच्या शेवटी याला पाहिजे. मी तुम्हाला अगोदरच कॉन्सेप्टमध्ये सांगितलेलं की वाक्यामध्ये याला पाहिजे आला असेल, वाक्यामध्ये याला पाहिजे आले असेल तर शूड हे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब वापरायचं आहे. अजिबात काही चिंता करायची नाही, बिनधास्त वापरायचं आहे. मग त्याचप्रमाणे या वाक्यामध्ये तुला अभ्यास करायला पाहिजे, वाक्याची शेपूट आपल्याला लगेच कळत आहे की वाक्याच्या शेपटीहून म्हणजे शेवटला जो शब्द आलेला आहे याला पाहिजे, यावरून आपल्याला कळालं की हे वाक्य शूडचं आहे. या वाक्यामध्ये आपण शूड या मॉडल ऑक्झिलरी व्हर्बचा उपयोग करून आरामशीर वाक्य आपण मराठीचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतो आणि असे हजारो लाखो वाक्य आपण बनवू शकतो. तुर्तास तुमची कॉन्सेप्ट क्लिअर करण्यासाठीच मी या संदर्भात तुम्हाला प्रचंड वाक्य देणारच आहे. मग कसं वाक्य आपण ट्रान्सलेट करणार? पहिलं तर क्लिअर झालं आहे की आपल्या या वाक्याच्या शेवटी आपण पाहिल्याच्या नंतर आपल्याला कळालं की शूड याला पाहिजे, म्हणजे शूड या वाक्यामध्ये वापरायचं आहे आणि वाक्य बनवायचं आहे. मग आता बघा, तुला यासाठी आपण काय घेणार? यू, बरोबर. म्हणजे तुलासाठी काय घेतलं आपण? यू. काय करायला पाहिजे? अभ्यास करायला पाहिजे. परंतु सूत्र काय आपलं? पहिल्यांदा घ्यायचं आहे सब्जेक्ट, त्यानंतर बोला, त्यानंतर घ्यायचं आहे आपलं शूड, त्यानंतर घ्यायचं आपलं शूड. मग शूड घेणार आपण. बघा, you should, you should, पण तुला करायला पाहिजे, पण काय करायला पाहिजे? तर अभ्यास करायला पाहिजे. You should study, you should study. वाक्य काय बनेल? You should study. तुला अभ्यास करायला पाहिजे. तिला अभ्यास करायला पाहिजे, she should study. त्यांना अभ्यास करायला पाहिजे, they should study. त्याला अभ्यास करायला पाहिजे, he should study. तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे, you should study. आम्हाला अभ्यास करायला पाहिजे, we should study. मला अभ्यास करायला पाहिजे, I should study. कितीही वाक्य बनवू शकता, काही काळजी करायची गरज नाही. मात्र यामधून तुम्हाला कॉन्सेप्ट परत एकदा मी क्लिअर करायला इथे. आपण वाक्यामध्ये ज्या वेळेस वाक्याच्या शेवटची शेपूट पाहतो आणि तिथे आपल्याला स्पष्ट दिसतं की याला पाहिजे असा आला असेल तर वाक्यामध्ये शूड हे चिटकत आहे, शूड हे बिंदास्त घ्यायचं आहे, कोणीही काळजी करायची गरज नाही. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपण या क्षेत्रामध्ये म्हणजे 2017पासून मला जे आहे याबद्दलचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास्त योग्य व्यक्तीकडून शिकत आहात, त्यामुळे कोणी काही मनामध्ये संकोच आणायचा नाही. बघा, आणि फ्री ऑफ कॉस्ट तुमची प्रॅक्टिस करून घ्यायलो हे लक्षात ठेवा, कारण की मी पाहिलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना त्यांना त्या पद्धतीचं दर्जाचं जे काही चॅनल आहे तर त्यांची संख्या कमी आहे, तर त्यामुळे आपलं हे चॅनल त्यांच्यासाठी एक वरदान ठरेल. हे मात्र आपला जे आहे एक उपक्रम जो आहे तर तो अगदी तंतोतंत जो आहे त्यामध्ये उतरला पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुला अभ्यास करायला पाहिजे, you should study. तुला अभ्यास करायला पाहिजे, you should study. अच्छा, एक गोष्ट तुम्हाला मी आणखी इथे सांगू इच्छितो.
याला पाहिजे म्हणजे शूडचा वाक्यामध्ये उपयोग आपण याला पाहिजे एवढं तर कळालं, पण इंग्रजीमध्ये तुम्ही जर असं मला विचारलं की सर आणखी पण याला पाहिजे हे मराठीमध्ये पण कुठे वापरायचं आहे, ॲडव्हान्स लेवल थोडी सांगा सर. तर ॲडव्हान्स लेवल नेहमीप्रमाणे आपण या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या या लेक्चरची खासियत असते ती म्हणजे बघा शूड जे आहे, शूडचा जे काही वाक्यामध्ये उपयोग असतो ना, बघा लक्षात ठेवा, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला. वाक्यामध्ये ज्यावेळेस आपण शूडचा उपयोग करतो तर त्यावेळेस आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ही जनरल ॲडवाईस लक्षात ठेवा. जनरल ॲडवाईस म्हणजे साधारण एखादा सल्ला द्यायचा असेल, म्हणजे ही जी ॲडवाईस असेल मॉरल किंवा ऑब्लिगेटरी ॲडवाईस नाही. ऑब्लिगेटरी ॲडवाईससाठी आपण वापरतो ते म्हणजे त्यालाच काय म्हणतो आपण, स्ट्रॉंग ॲडवाईस जर असेल तर आपण मस्ट वापरतो, स्ट्रॉंग ॲडवाईस असेल तर मस्ट वापरतो. आणि नैतिक या दर्जे या पद्धतीने असेल, मॉरलच्या बाबतीत असेल तर त्यावेळेस आपण ऑट टू या जे मॉडल ऑक्झलरी वर्बचा उपयोग करतो. परंतु जनरल पद्धतीने म्हणजे तुला अभ्यास करायला पाहिजे, तुला खेळायला पाहिजे, तुला यायला पाहिजे, you should study, you should come here, you should go there, अशा प्रकारचे किती वाक्य असेल तर हे जनरल ॲडवाईस आहेत. आणि दुसरा पण यामध्ये शूडचा उपयोग जर आपण ॲडव्हान्समध्ये जर उपयोग केला तर ड्युटीसाठी पण आपण जे आहे शूडचा उपयोग करतो. बघा दोन गोष्टी लक्षात ठेवा, एक तर जनरल ॲडवाईस आणि दुसरी म्हणजे ड्युटी. ड्युटी म्हणजे कसं की एखादं कर्तव्य. उदाहरणासाठी सर एक उदाहरण सांगा, म्हणजे चालता चालता एक उदाहरण घ्या सर, म्हणजे आम्हाला त्या गोष्टीची पण अंदाजा येईल की शूडचा ड्युटी म्हणून कसा उपयोग करायचा. जसं की बघा, the student should go to school. बघा विद्यार्थ्यांना जे आहे शाळेमध्ये जायला पाहिजे, याला पाहिजे म्हणजे शूड वापरलं, परंतु ती त्यांची ड्युटी आहे, त्यांचं ते कर्तव्य आहे. आणि जनरल पद्धतीने या वाक्यामध्ये आपण शूड पण घेतो आणि ड्युटी म्हणजे एखाद्या कर्तव्यासाठी पण आपण वाक्यामध्ये शूड घेतोय. दोन्ही पद्धतीने जे आहे दोन्ही डाऊट तुमचे क्लिअर केलेले, ड्युटी आणि त्यानंतर जनरल ॲडवाईस या दोन्हीसाठी पण आपण काय घेतो तर शूडचा वाक्यामध्ये उपयोग करून घेतो. आणखी काही वाक्य विद्यार्थी मित्रांनो, आणखी प्रचंड वाक्यांची प्रॅक्टिस होणार आहे. दुसरं वाक्य घेऊयात आपण, जसं की बघा तिने येथे येयाला, आपण म्हणतो ना येयाला पाहिजे किंवा पाहिजे, दोन्हीपैकी काही बोलू शकता विद्यार्थी मित्रांनो, काहीही वाक्यामध्ये बदल होणार नाही. पाहिजे किंवा पाहिजे तर खरं तर हे जशी जशी आपली बोलीभाषा मराठी भाषा बदलते त्याप्रमाणे याचा उच्चार बदलेल, मात्र इंग्रजी रूपांतरावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो आहे. बघा तिने इथे यायला पाहिजे कसं वाक्य होईल, तिनेसाठी काय घ्यायचं आपल्याला, म्हणजे पहिल्यांदा आपण सब्जेक्ट घेतलो आहे सी, त्यानंतर आपण याला पाहिजे, यावरून आपल्याला लगेच कळालं आहे की याला पाहिजे यासाठी आपण वाक्यामध्ये घेतो शूड, म्हणजे शी should, तिने करायला पाहिजे, पण काय करायला पाहिजे, इथे यायला पाहिजे. इथे येण्यासाठी काय वापरतो आपण, कम. आणि त्यानंतर जे आहे येणे येथे यासाठी जे आहे प्लेस ऑफ जे काही हे असेल विद्यार्थी मित्रांनो, प्लेसच्या संदर्भात जे काही तुमचं ॲडवर्ब असतं वाक्यामध्ये ते नेहमी वाक्याच्या शेवटी घ्यायचं, त्या संदर्भात मी ॲडवर्बच्या वाक्यामध्ये तुम्हाला सविस्तर त्याबद्दल बोलणार आहे. परंतु she should come here, आता हिअर का आला आपलं इथे? येथे यासाठी आपण इथे काय घेतलेलं आहे? हिअर घेतलेलं आहे. यायला पाहिजे म्हणजे येणे या शब्दासाठी आपण काय घेतलेलं आहे? कम. हे बघा, इथे घेतलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा घेतला आपण सब्जेक्ट, त्यानंतर घेतला आहे आपण should, हे मॉडेल आपलं, त्यानंतर जे घेतलं आहे आपण ते म्हणजे V1. का आपण V2 घेतला का विद्यार्थी मित्रांनो? नाही, V1 घेतलेलं आहे आणि त्यानंतर अदर वर्ड्स. अशा प्रकारे वाक्य बनेल, अशा प्रकारे वाक्य बनेल. वाक्य समजलं आहे का विद्यार्थी मित्रांनो? अगदी सोप्या पद्धतीने सांगवलं. एवढ्या सोप्या पद्धतीने सर्व कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटीसोबत कोणीही सांगणार नाही. परत सांगतोय, वाक्याच्या शेवटी याला पाहिजे असं दिसलं तर तिथे should ठोकून टाका विद्यार्थी मित्रांनो. अजिबात काळजी करायची गरज नाही, बिंदास्त वाक्यामध्ये should वापरा, अजिबात काळजी करू नका. हालाकी वाक्य यावर बघा, आपण जे काही should plus V have, should have plus V3, त्यानंतर should, त्यानंतर should be आणि त्यानंतर V3 याचा वाक्यामध्ये कसा उपयोग होतो किंवा शूडच्या संदर्भात जेवढे पण काही वेगवेगळे स्ट्रक्चर बनतात तेवढ्या स्ट्रक्चरबद्दल पण मी तुम्हाला सविस्तर शिकवणार आहे. परंतु पहिल्यांदा बेसिक फंडामेंटल चांगला करा, त्यासाठी त्या गोष्टी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आणखी काही वाक्य घेऊयात आपण, काळजी करू नका, सोडत नाही लगेच पिच्छा. बघा, तिने इथे यायला पाहिजे, त्याच पद्धतीने दुसरं वाक्य बनवू शकता आपण. जसं की बघा, तिने तिथे जायला पाहिजे, she should go there. त्याने तिथे जायला पाहिजे, he should go there. म्हणजे याला पाहिजे, याला पाहिजे, याप्रमाणे आपण वाक्यांचे कितीही वाक्य बनवू शकतो हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. जसं की एक वाक्य घ्या, बघा, मी दिसतंय तुम्हाला, मी विचार करायला पाहिजे किंवा पाहिजेत, काही फरक पडणार नाही. चला, वाक्य अगदी सोपं घेतलेलं आहे. बघा, पटापट कसे पण वाक्य घेतो विद्यार्थी मित्रांनो आपण, कुठल्याही पद्धतीचे कोणतेही वाक्य घेतो हे तुम्हाला माहिती आहे, कारण आपली एकदम नॅचरल पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने. बघा, तिने सॉरी मी विचार करायला पाहिजे, मी विचार करायला पाहिजे. वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यावर लक्ष ठेवा. वाक्याची शेपूट काय आहे? याला पाहिजे. याला पाहिजे आला असेल तर वाक्यामध्ये should वापरायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. शूडचा उपयोग करून वाक्य बनवायचं आहे. मग वाक्य कसं बनेल? पहिल्यांदा सब्जेक्ट घ्यायचा आहे. आयसाठी, मीसाठी काय घेणार? आय म्हणजे मी. आता मी काय, याला पाहिजे, याला पाहिजेसाठी काय घेणार आपण? Should. बघा, यासाठी काय घेतलं आपण? Should. म्हणजे मी पाहिजे, पण मी काय करायला पाहिजे? तर विचार करायला पाहिजे. I should think. झालं वाक्य, I should think. आता तुम्ही असं तुम्हाला आणखी एक सांगतो आहे की I should think हे काय आहे? जनरल ॲडवाईस आहे. I should think हे काय जनरल ॲडवाईस आहे. जसं की उदाहरणासाठी आणखी एक सांगतो तुम्हाला, सोपं करून टाकतो, आणखी सोपं करतो. तत्पूर्वी एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ॲप्लिकेशनवर the precise academy Pune या ॲप्लिकेशनवर आपलं ॲप्लिकेशन जवळपास 8000+ डाउनलोड आहे सध्याच्या घडीला. या ॲप्लिकेशनवर आपल्या वेगवेगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत ऑनलाईन आणि अगदी माफक दरामध्ये, आणि तेही तुमच्याकडे जर अवेलेबल, त्याच्यामध्ये पण तुम्हाला काय अडचण असेल तर बिंदास तुम्ही विद्यार्थी मित्रांनो 7020395765 या नंबरवर कॉल करून किंवा या नंबरला मला टेक्स्ट मेसेज करून फीस कमी करण्यासाठी बद्दल देखील तुम्ही विनंती करू शकता. कुठल्याही विद्यार्थ्याला फीससाठी मी अजिबात अडवणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे. बघा, व्होकॅबलरीच्या बॅचेस किंवा आपल्या जे काही इंग्रजी व्याकरणाच्या बॅचेस आणि स्पोकनच्या बॅचेस देखील अवेलेबल आहेत आणि अगदी कमी फीसमध्ये आपल्या जी काही व्याकरणाची बॅच आहे तर त्या बॅचला जवळपास विद्यार्थी मित्रांनो 2000 प्लस लाईक्स आहेत. फक्त आपल्या ॲप्लिकेशनमध्ये गेल्याच्यानंतर आपल्या कोर्सला 2000 प्लस लाईक्स आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्याच्यातनं ते कोर्स किती इम्पॉर्टंट आहे, किती पॉप्युलर आहे, हे देखील तुम्हाला सांगायची वेगळी गरज नाही, हे तुम्हाला समजलंच असेल. बघा, काही वाक्य आपण आणखी घेऊयात म्हणजे तुम्हाला थोडं क्लॅरिटी येईल. बघा, एक वाक्य घेऊयात आणखी म्हणजे तुम्हाला आणखी सोप्या पद्धतीने समजायला सोपं जाईल. जसं की बघा, मी असं म्हणालो, बघा, त्याने, त्याने म्हणजे काय, ही, त्याने पुस्तक लिहायला पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे ते पहा, याला पाहिजे. याला पाहिजे असेल तर वाक्यामध्ये काय वापरायचं आपण, should. शूडनं वाक्य बनवायचं. चला बनवा पटकन. काय बनवणार, त्याने, त्यानेसाठी काय, ही, त्यानंतर काय करायला पाहिजे, याला पाहिजे. यासाठी काय घेणार आपण, should घेणार. Should, शूडच्या नंतर काय घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, V1. पण लिहायला पाहिजे, लिहिण्यासाठी आपण काय घेतो, राईट. लिहिणे अगदी सोप्या पद्धतीने सांगतो विद्यार्थी मित्रांनो, लिहिणे यासाठी आपण वर्ब वापरतो. म्हणजेच वर्ब म्हणजे काय, कृती, कृती, बरोबर, ज्यामध्ये ॲक्शन आपल्याला दिसती आहे त्याला वर्ब म्हणतो आपण. ज्याच्यामध्ये म्हणजे बघा, लिहिणे ॲक्शन आहे का नाही, लिहिणे ॲक्शन आहे का नाही, गो जाणे, जाणे पण काय ॲक्शन आहे का नाही, बरोबर. येणे ही काय विद्यार्थी मित्रांनो ॲक्शनच आहे. ॲक्शन वर्ब तुम्हाला त्याच्यातनं ॲक्शनमधून जे आहे, ॲक्शन जी असती तर ती वर्बला डिनोट करते किंवा वर्बमधून तुम्हाला ॲक्शन दिसती, त्यावर तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. त्या छोट्या छोट्या संकल्पना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. He should, आता त्यांनी करायला पाहिजे, पण काय करायला पाहिजे, लिहायला पाहिजे. मग त्यानंतर आपण V1 घेणार. विद्यार्थी मित्रांनो, कधी पण लक्षात ठेवा, फक्त तुमच्यासोबत फक्त आणि फक्त should असेल किंवा कोणतंही मॉडल ऑक्झिलरी वर्ब असेल तर त्यानंतर तुम्हाला बी दिसत नसेल, तुम्हाला हॅव दिसत नसेल आणि त्यानंतर तुम्हाला जर वर्बचं रूप घ्यायचं असेल तर ते फक्त आणि फक्त V1 घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. झालं क्लिअर तुम्हाला? त्यामुळे इथे तुम्ही काय घेणार, राईट घेणार, रोट घेणार नाही, रिटर्न घेणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजेच काय घेतलं आहे तुम्ही, V1. काय घेतलं आहे, V1. हे मॉडल ऑक्झिलरी वर्बच्या बाबतीत, संपूर्ण मॉडल ऑक्झिलरी वर्बच्या बाबतीत हा रूल लागू होतो. त्या संदर्भात मी वेगवेगळे तुम्हाला ज्यावेळेस प्रॅक्टिस करून घेईन ना त्यावेळेस तुम्हाला सर्व कळून जाईल. म्हणजे बघा, he should write, आता काय आहे, book. He should write a book. समजलं का? बुक म्हणजे पुस्तक. त्याने पुस्तक लिहायला पाहिजे, तिने पुस्तक लिहायला पाहिजे. He should write, she should write a book. मी पुस्तक वाचायला पाहिजे, I should read a book.
अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेवढे वाक्य तुम्ही बनवू शकता, तेवढे वाक्य तुम्ही तयार करू शकता. मला नाही वाटत तुमच्यापैकी कुणालाही काही डाऊट राहिला असेल. एकदा विद्यार्थी मित्रांनो पटपट पटपट एकदा रिव्हिजन करून देतो, म्हणजे तुमच्या मनामधला जो पण काय उरलेला डाऊट असेल तर तो क्लिअर करून टाकतो. विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल या पद्धतीने शूडचा वाक्यामध्ये उपयोग कसा करायचा आहे हे मी सांगितलेलं आहे. जसं की बघा, शूडचा वाक्यामध्ये उपयोग आपण दोन अर्थाने खास करून करायचा आहे. आणखी पण या सेशनमध्ये खूप ॲडव्हान्स लेवलला मी नेलेलं नाही, येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच नेईन, परंतु सध्या तुम्हाला माहिती आहे आपण शून्यापासून तयारी करीत आहोत. शून्यापासून, जसं की तुम्हाला काहीच समजत नाही त्या पद्धतीने मी सांगायचा प्रयत्न करीत आहे, जेणेकरून तुमची कॉन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे. बघा, should duty किंवा जनरल ॲडवाईससाठी विद्यार्थी मित्रांनो वापरला जातो. स्ट्रॉंग ॲडवाईस असेल तर तिथे मस्ट वापरायचं आहे आणि मॉरल ॲडवाईस असेल तर तिथे तुम्हाला ऑट टू वापरायचं आहे. वाक्यामध्ये सूत्रानुसार उपयोग करायचा आहे. Subject plus should plus V1 plus other words. जसं की वाक्य, तुला अभ्यास करायला पाहिजे, you should study. त्यानंतर बघा, तिने इथे यायला पाहिजे, she should come here. याला पाहिजे वाक्यामध्ये सापडलं की लगेच विद्यार्थी मित्रांनो सब्जेक्टच्या नंतर काय जोडायचं आहे, तुम्ही should जोडायचं आहे. मी विचार करायला पाहिजे, I should think. त्यानंतर वाक्य आणखी तुम्हाला मी काही बॅचेसबद्दल माहिती सांगितलेली आहे. त्याने पुस्तक लिहायला पाहिजे, he should write a book. अशा प्रकारे हालाकी मी आणखी कितीही वाक्य जर घेत राहिलो तर तुमचं मन भरणार नाही विद्यार्थी मित्रांनो. हालाकी वाक्य अगदी सोपे आहेत, त्यामुळे प्रत्येकाने जाता जाता एक वाक्य आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये टाकायचं आहे. आणि हे चॅनल व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर किमान 5 जणाला बोटाच्या कांड्यावर मोजून 5 जणांना शेअर करायचं आहे आणि नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपल्या अगदी एकदम आवडीची भाषा म्हणजे आपली मराठी भाषा, आपली बोलीभाषा, या भाषेमध्ये उत्तम दर्जेचं जर का एखादं चॅनल तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट जर काम करीत असेल तर त्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं, माझं, सर्वांचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. विद्यार्थी मित्रांनो, काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.